वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, या प्रमाणावरती बोलत असताना परमपूज्य परमशुद्ध वैकुंठवासी श्री गुरु बाजीराव बाबा जवळेकर गुरुरे बाबा म्हणायचे, तुकोबरायांचे शब्द येतं, वाढावे संतान, वाढावे सैतान नाही. <laughs> संतान वाढले पाहिजे, <clears throat> सैतान वाढले नाही पाहिजे. जीवनामध्ये संतान वाढावे म्हणूनच प्रयत्न केले जातात, पण काहीच्या दुर्भाग्यवश संतान वाढण्याच्या ऐवजी सैतान वाढतात. संतान आणि सैतान याच्यामध्ये फारसा फरक नाही, त्याच्यामध्ये फक्त दोन मात्रे दिले की सैतान आणि अनुस्वार दिला की फक्त संतान शब्द होतो. पण अर्थाच्या दृष्टीने मात्र जमीन आसमानचा फरक आहे. संतान त्याला म्हणतात ज्याला देव कळतो, धर्म कळतो, आई कळते, वडील कळतात, आपली परंपरा कळते, या सगळ्या गोष्टी ज्याला कळतात त्याला संतान म्हणतात. आणि यापैकी ज्याला काहीच कळत नाही त्याला सैतान म्हणतात. मला वाटतंय या ठिकाणी ही जी हार उभा आहे, इकडची ही जी रांग उभा आहे आणि इकडची ही रांग, किंबहुना मला तर असं वाटतंय आपण जेवढे इथं आहोत तर ते सैतान आहोत का संतान आहोत? संतानच आहोत ना महाराज. सैतान जर असतो तर धर्ममंडपाकडे डोकावून बघितलं नसतं. विठ्ठल विठ्ठल. संतान वाढावे, गृही व्हावे धन धान्य, अर्थात संसार वाढला पाहिजे. पहिला प्रकार जगातला असा आहे, केवळ संसार करतो. दुसरा प्रकार आहे वरून वरून परमार्थ करतो पण आतून मात्र प्रपंचच चालू आहे. अंतरी संसार भक्ती बाह्यातकार, तुकोबाराय म्हणतात. बाह्यातकार भक्ती दुसऱ्याला दिसण्याकरता भक्ती चालू आहे. अंतरी संसार, अंतरामध्ये संसाराचं वेडे मात्र. वरून वरून परमार्थ करत असताना दिसतो, पण अंतःकरणाची वृत्ती सांसारिक विषयाला चिटकलेली असते. गुरुवरे परमपूज्य परमसिद्धे वैकुंठवासी श्रीगुरु विठ्ठल बाबा घुले गुरुवरे बाबा म्हणायचे, बुवा लोक बघून बघून आपलं काय बघतात, आता अंगावरचे कपडे, आपण कपाळाला गंध कसा लावला ते बघतात, फार जर झालं तर कंबर कशी बांधली, फेटा कसा बांधला एवढं बघतात. पण आतमध्ये काय चाललंय लोकांना काय कळतंय, अंतरीचा भाव काय जाणे लोका. आणि एवढ्यावरतीच आम्ही लोकांना भुलवण्याचा प्रयत्न करतो. पण गुरुवरे परमपूज्य परमश्रद्धे विठ्ठल बाबा घुले बाबा म्हणायचे, अंतःकरणामध्ये विषयांचा गोंधळ लोकांना काय दिसतो महाराज. विठ्ठल विठ्ठल. अंतरी विषयाचे लागले पै पिशे, बाहेरील्या विषय भुलवी लोका. बाहेरच्या विषयाने लोकाला भुलवतो, पण अंतःकरणामध्ये विषयाने काहूर घातलेलं असतं, काहूर माजलेलं असतं अंतःकरणामध्ये. बाहेरून बाहेरून परमार्थ करतो, आतून मात्र संसार चालू आहे. हा दुसरा वर्ग आहे. तिसरा वर्ग जगातला असा आहे, <clears throat> कर्तव्य बुद्धीने संसार करतो, पण अंतःकरणातून ओढ मात्र परमात्मा चरणाकडे त्याची असते. संसारामध्ये मला देवाने घातलं म्हणून माझ्या भागाला संसार आला, माझ्या वाटेला संसार आला म्हणून संसार करतो, पण अंतःकरणातून ओढ मात्र परमात्मा रूपे चरणाची आहे. आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो, आले भागाते करीतो, माझ्या प्रारब्धाने मला ज्या संसारामध्ये घातले तो संसार मी करेल देवा.
तुझे नाम उच्चारितो.
देवाने जर मला संसारामध्ये घातला असेल तर मी तो खुशाल संसार करेल कर्तव्य बुद्धीने, पण संसार करत असताना केवळ संसार नाही, तुझे नाम उच्चारितो, परमात्म रूपे चरणाकडे त्याची धाव आहे. म्हणून कर्तव्य बुद्धीने संसार करणारा हा तिसरा वर्ग आहे. आणि चौथा वर्ग या जगामध्ये असा आहे, पारमार्थिक साधना करत असताना संसाराचा अजिबात विचार करत नाही, साधना आणि साधनाच तो करत राहतो. विठ्ठल विठ्ठल. या कोटीतले संत महात्मे असतात. केवळ नामचिंतन करणं, केवळ साधना करणं, आणि ते साधना करत असताना संसाराचा अजिबात विचार करायचा नाही. तुकोबाराय म्हणतात, आम्ही संसारातून बाहेर आलो, तुका म्हणे शूर झालो, बाहेर आलो संसारा. आम्ही संसारातून बाहेर आलोत म्हणूनच की काय खऱ्या अर्थाने आम्ही शूर अशा प्रकारचं झालोत. परमार्थातला शूर तो आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जो खऱ्या अर्थाने संसाराला जिंकवतो.
जिंकावा संसार हे, जिंकावा संसार, जिंकावा संसार, जिंकावा संसार, येणे नावे तरी सुर, येणे नावे तरी सुर, जिंकावा संसार, संसार
भले भले येरताय ती थोडी.
येणे तरी सुर, येणे लागली ते गोडी, येणे लागली ते गोडी.
तुकोबाराय त्या शूराची व्याख्या करत असताना म्हणतात, खऱ्या अर्थाने जो संसाराला जिंकवतो तो जगातला एक नंबरचा शूर आहे. जिंकावा संसार येणे नावे तरी शूर, हा खऱ्या अर्थाने शूर आहे. आणि अशा पद्धतीने तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे शूर झालो बाहेर आलो संसारा, संसारातून आम्ही बाहेर आलो.
आणि दुसरा प्रकार असा आहे, आम्ही संसारातून बाहेर आलो पहिली पायरी, पण पुन्हा संसारामध्ये गेलो नाही ही दुसरी पायरी आहे. नाहीतर बरेचसे माणसं वैतागून संसारातून बाहेर येतात कधी कधी, पण बाहेर आलेले माणसं पुन्हा संसारामध्ये जाण्याची शक्यता असते. पण तुकोबाराय म्हणतात आम्ही संसाराचा त्याग केला आणि पुढे गेलो तर पुन्हा मागे फिरून पण पाहिलं नाही, पाहिलेची नाही मागे परतोनी. किंबहुना शूर तोच आहे, एकदा रणांगणाकडे ज्याने तोंड केलं की जो वळूनही मागे बघत नाही तो खऱ्या अर्थाने शूर आहे. रणी निघता शूर न पाहे माघारी, मागे वळूनही जो बघत नाही तो खऱ्या अर्थाने शूर आहे. आणि असे आम्ही शूर झालो. विठ्ठल विठ्ठल. तुमचा आमचा अनुभव वेगळा आहे. बऱ्याचदा सांसारिक जीवनामध्ये काही प्रतिकूल घटना झाली की माणसं संसाराचा त्याग करतात, पण त्याग केलेले माणसं कायमस्वरूपी संसाराचा त्याग करतील असं नाही, पुन्हा संसारामध्ये येण्याचा प्रयत्न करतात. गुरुवर्य परमपूज्य परमसिद्ध बाबा उदाहरण सांगायचे, ग्रामीण भागातलं उदाहरण आहे. एक म्हातारा संध्याकाळच्या वेळेला म्हातारीला जवळ घेतलं आणि सांगितलं, उद्या उठल्या उठल्या माझं आवरल्याच्या नंतर मी माझी पिशवी वगैरे घेणार, निघून जाणार, घरामध्ये थांबणार नाही. म्हातारीने सांगितलं, आता हे काय घर सोडायचं वय काय, एवढा प्रपंच आपण मेटाकुटीने केला, एवढी साथ दिलेली आहे तुम्ही, थोड्यासाठी कशाला घर सोडता, थांबा ना, जाऊ नका. नाही नाही असं म्हटल्याच्या नंतर पुढच्या लय जोर येतो महाराज. जाणाऱ्या माणसाला कधीच अडायचं नसतं, जाऊ द्या म्हणायचं असतं. असं म्हटल्याच्या नंतर <laughs> नाही, आपल्यावरती ती वेळ येणार नाही. म्हातारी म्हणते, अहो जाऊ द्या. नाही नाही, उठल्याबरोबर जाणार, पण का चाललाय ते तर सांगा. एक काळ तो बघितलेला आहे मी, माझ्या शब्दाशिवाय घरामध्ये काहीच होत नव्हतं, माझ्या शब्दाच्या आज्ञेशिवाय काहीच पान हलत नव्हतं घरामध्ये. तो काळ बघणारा मी, आज मला हे दिवस पाहण्याची वेळ आली. माझ्या शब्दाला शून्य किंमत आहे, काहीच किंमत राहिली नाही. काय करायचं आहे घरामध्ये थांबून, निघणार मी उद्याच्याला. सकाळी उठला, आवरलं, पिशवी पडशी वगैरे घेतली, खांद्यावरती ठेवली, निघाला घरातून. जात असताना सांगितलं म्हातारीला, घराचं तोंड पाहणार नाही परत, उमरा ओलांडणार नाही. म्हातारीने सांगितलं, काय प्रतिज्ञा करायचं तर करा, आता निघालातच, काय करायचं तर करा. सगळ्या प्रतिज्ञा केल्या, पिशवी घेतली, निघाला. मनामध्ये विचार आला, फार लांब जाण्याच्या पेक्षा शेतामध्ये जाऊन बसू थोडं, काय होतंय काय नाही, थोडा अनुभव घेऊ. स्वतःच्या शेतामध्ये गेला, लिंबाच्या झाडाखाली बसला. वेळ झाल्याच्या नंतर घरातले गुरं वासरं जनावरं सोडले चरण्याकरता, तेही शेतामध्ये आले. दिवसभर त्याच्या समोर नजरेसमोर ते गुरं चरू लागलेले, म्हशी वगैरे, गाई बैल वगैरे ते सगळे चरू लागले. करता करता 5-5:30चा सुमार झाला आणि त्याच्या अंतःकरणामध्ये थोडा प्रेमभाव निर्माण झाला. विचार करू लागला, बसला बसला बसले बसले विचार करू लागला, माझा जो राग आहे तो माझ्या मंडळीवरती, माझ्या मुलावरती आहे, सुनेवरती. बिचाऱ्या मुक्या जनावराने काय केलंय? आणि त्यातले त्यात पुन्हा त्याची जी आवडती होती ती म्हैस, त्याच्याकडं त्या म्हशीकडं दृष्टी गेल्याच्या नंतर तर त्याला आणखी प्रेमपाना फुटला. जागेवरून ताड दिवशी उठला, म्हशीजवळ असा आला, चोंबाळायला लागला म्हशीला, पाठीवरून हात फिरवला. हात फिरता फिरता त्या प्राण्याला चाहूल लागले. माझ्या अंगावरून हात फिरवतो, प्राणी असतात, प्रेमाची चाहूल लागल्याबरोबर त्या म्हशीने याच्या खांद्यावरती मान टाकली. गुरुरे बाबा म्हणायचे, त्याचा एवढा निश्चय झाला, आता संशयातून निश्चयामध्ये आला. ते म्हटलं सगळ्यासाठी घर सोडीन, हिच्यासाठी मात्र सोडणार नाही. मुक्या जनावराला कळत आहे, जे मुलाला कळालं नाही, पत्नीला कळालं नाही, सुनेला कळालं नाही माझं दुःख काय म्हणून, मुक्या जनावराला तरी कळत आहे. मानेवर मान टाकली त्यांनी, खांद्यावरती मान टाकली म्हशीने, चोंबाळायला लागला. चोंबाळता चोंबाळता सायंकाळची वेळ झाली होती म्हणून माश्या बसू लागल्या. माश्या बसू लागल्या म्हणून माश्या उठवण्याच्या दृष्टीने म्हशीने शेपटी हलवायला सुरुवात केली. शेपटी हलवता हलवता अचानक त्याच्या शेपटी हातामध्ये आली. मग तर आणखी प्रेमपाना फुटला. ते म्हटलं, लोकांनी मला कोणीच अडवलं नाही, म्हातारीने तरी कमीत कमी अडवायला पाहिजे होतं. मुक्या जनावराला कळत आहे, त्यांनी माझ्या हातामध्ये शेपटी दिली, चल म्हणते घरी. याला तरी कळत आहे, सगळ्यासाठी घर सोडीन पण हिच्यासाठी मात्र सोडणार नाही. निश्चयामध्ये आला, हातामध्ये शेपटी धरली आणि सायंकाळच्या वेळेला, सायंकाळ झाली, घरी निघण्याची वेळ झाली, सगळे गुरु वासरे म्हशी वगैरे सगळे जनावर घरी निघाले. तसाच तो धरून आला. आल्याबरोबर पटांगणामध्ये अंगणामध्ये म्हातारं पाहिलं. <clears throat> म्हातारी काठी टेकत टेकत बाहेर आली. पाहते तर हे उघडे परब्रह्म. <laughs> सायंकाळच्याच वेळेला हे हजर येतं. म्हातारीने सांगितलं कमीत कमी एक मुक्काम तरी करायचा असता कुठे, संध्याकाळच्यालाच हजर येत तुम्ही. म्हातारीने सांगितलं गैरसमज करून घेण्याचं कारण नाही, मी आलेलो नाही, आलेलो नाही. मग मला आणलं गेलं. आणलं गेलं तुम्हाला? कोणी आणलं गेलं? म्हशीने आणलं. असं म्हैस बोलले तुम्हाला? हो. मी म्हशीला विचारलं, आगा आगं म्हशी मला कुठं नेसी? मग म्हैस काय म्हटली? म्हैस मला असं म्हटले, तुला इकडे तिकडे नाही, नीट घरीच नेशी. <laughs> कारण तो इकडे तिकडे कुठेही जरी ठेवला तरी लोकाला ताणत देणार म्हणून तो घरी राखलेला बरं आहे. विठ्ठल. सांगण्याचा मुद्दा या दृष्टांताचा एवढाच आहे. बरेचसे लोक वैतागून घर सोडतात, पण पुन्हा घरी येण्याची शक्यता असते. पण महाराज म्हणतात, आम्ही एकदा संसार सोडला तर पाहिलेची नाही मागे परतून पुन्हा पाहिलं नाही. मला वाटतंय स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज परंपरेतील अनेक थोर महात्म्यांनी एकदा संसारावरती तिलांजली दिल्याच्या नंतर ते घर कसं आहे आणि गाव कसं आहे पाहिलेची नाही मागे परतोनी. त्याच्यामध्ये अग्र क्रमांक लागतो आपल्या स्वामी महाराजांचा. विठ्ठल विठ्ठल.
प्रातस्मरणे स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री स्वामी महाराज गुरुवरे परमपूज्य परमश्रद्धेय वैकुंठवासी बाजीराव बाबा जवळेकर गुरुवरे बाबा स्वामी महाराजांच्या जीवनातले अनेक प्रसंग सांगायचे. गुरुवरे बाबा म्हणायचे, या बहादर मंडळीने एकदा संसार सोडला तर पुन्हा मागे सुद्धा वळून बघितलं नाही. अखंड परमार्थाची साधना. तसं तुकाराम महाराजांनी संसाराला सोडलेलं आहे. अखंड नामचिंतन तुकाराम महाराजांचं चालू आहे. तुकाराम महाराजांना कोणीतरी विचारलं, महाराज तुम्ही संसाराचा त्याग केला म्हणतात, त्याग केला ठीक आहे, पण नेमका कोणत्या स्वरूपाचा त्याग केला ते स्वरूप आम्हाला त्या संसाराचं सांगा ना. अभंगाचं पहिलं चरण.
संसाराच्या नावे घालोनी या चुळणे, संसाराच्या नावे घालोनी या चुळणे.
संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया
संसाराच्या नावे घालोनी या शून्य, संसाराच्या नावे घालोनी या शून्य.
हो संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया
वाढता हा पुण्य, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला केला. हरी भजनी डबळिले जगना, हरी भजनी डबळिले जग.
वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, हरि भजनी ढवळिले
धर्म केला, भजनी डबळिले जग,
हरि भजनी ढवळिले.
हरी भजनी डबळिले.
तुकोबाराय, तुम्ही संसारातून बाहेर निघालात, संसाराचा त्याग केला म्हणजे नेमकं काय केलं त्याचं स्वरूप आम्हाला सांगा. तुकोबाराय म्हणतात, खरं सांगू, मी संसारावरती शून्य ठेवलं. संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावाने शून्य घातलं आणि जीवनामध्ये सर्वश्रेष्ठ धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला. पण तो वाढता पुण्य धर्म करण्याकरता मी अगोदर फार मोठा त्याग जीवनामध्ये केला. संसाराच्या नावे घालून या शून्य.
या शब्दामध्ये, या चरणामध्ये संसार कशाला म्हणायचं, त्याच्यावरती शून्य घालणं म्हणजे काय आणि वाढता पुण्यधर्म केला म्हणजे नेमका कोणता धर्म केला, या दोन तीन गोष्टीचं चिंतन या पहिल्या चरणाच्या संबंधाने येतं. तुकोबाराय म्हणतात आम्ही संसारावरती शून्य घातलं. संसार शब्दाचे अनेक अर्थ होतात. आपातता धावत्या वेगामध्ये 3-4 अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. तसं तर एका शब्दाचे जर 3-4 अर्थ सांगायला गेलं गुरुजी <clears throat> तर लोकांना वाटतं नवीन कीर्तनकारी असं वाटतंय, आणि तसा नवीनच आहे <laughs> पण बसलेल्या लोकांची आणखी जरा जास्त पुन्हा खात्री होते. आणि एका शब्दाचे 2-3 अर्थ सांगितले की लक्षात राहिले नाही की मग कीर्तन झाल्याच्या नंतर म्हणतात काय सांगितलं काहीच लक्षात राहिलं नाही, कशावरून गेलं, डोक्यावरून गेलं. डोक्यावरून गेलं म्हटल्याच्या नंतर मी त्यांना उत्तर देत असतो, डोक्यावरून जर जायचं नसेल तर त्याला दोन उपाय येतात. पहिला उपाय आहे, <clears throat> तुम्ही ज्या लेवलला बसलेला आहात त्या लेवलला मला बसावं लागेल, म्हणजे आपले डोके सारखे येतील दोघांचे, म्हणजे डोक्यावरून जाणार नाही. एक दुसरा उपाय आहे, पण तो तुम्हाला जरा कष्ट देणारा उपाय आहे. कोणता उपाय? तुम्हाला उभा राहावं लागेल सगळ्यांना. <laughs> आणि मला वाटतं या थंडीच्या दिवसामध्ये डोक्यावरून गेलेलंच परवडन उठण्यापेक्षा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला
कारण बहुतेक आता सध्या सुद्धा आपले सर्व हात जे आहेत सर्वांचे ते अगदी पेटाऱ्यामध्ये जाऊन बसलेले आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
थंडीचे दिवस आहेत. संसार शब्दाचे अनेक अर्थ होतात, त्याच्यातला पहिला अर्थ आहे आचार्य भगवान म्हणतात पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुन्हा पुन्हा जन्मायचं पुन्हा पुन्हा मरायचं, पहिला संसार शब्दाचा अर्थ आहे. दुसरा संसार शब्दाचा अर्थ ज्ञानोबाराय म्हणतात पुन्हा पुन्हा जन्मायचं पुन्हा पुन्हा मरायचं, केवळ याला संसार न म्हणता
किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजिता, नित्य व्हावे फजिता, नित्य व्हावे फजिता. किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजिता, नित्य व्हावे फजिता, नित्य व्हावे फजिता.
किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, हा पहिला संसार आहे. पुन्हा पुन्हा जन्मायचं पुन्हा पुन्हा मरायचं. आचार्य भगवान परमात्मा म्हणतात, तेच सांगतात पुनरपि जननम पुनरपि मरणम, हा पहिला संसार शब्दाचा अर्थ आहे. विश्वमाऊली ज्ञानोबाराय त्याच्यापेक्षा थोडं पुढे जाऊन म्हणतात जन्म मरण परंपरेला सत्यत्व मानणं, सत्य मानणं याला संसार म्हणा. आगा उपजने आणि निमने हे साचचे जे का मानणे, तया संसार हनु म्हणे, तया लोको मी म्हणे संसार हनु, त्याला संसार म्हणा. हा दुसरा संसार शब्दाचा अर्थ आहे. तिसरा संसार शब्दाचा अर्थ आहे विकाराला संसार म्हटलेला आहे. कामक्रोध सो संसार, कामक्रोध रूपी हा संसार आहे. आणि चौथा संसार जे तुम्ही आम्ही सगळे लोक करतो, लेकराबाळाचा, घरादाराचा, शेतीवाडीचा, हा जो संसार आहे हा चौथा संसार शब्दाचा अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल. संसार शब्दाचे अर्थ कितीही असू द्या, तुकोबाराय म्हणतात त्या संसारावरती आम्ही शून्य घातलं. शून्य घालणं म्हणजे त्याला आम्ही जीवनामध्ये किंमत दिली नाही. शून्य शब्दाचा अर्थ होतो ज्याला काहीच किंमत नाही त्याला शून्य म्हणतात, ज्याला काहीच किंमत नाही त्याला शून्य म्हणतात. आणि असे आम्ही संसाराला आमच्या जीवनामध्ये किंमत दिली नाही. मग तो
लाथाळीला हा संसार, लाताळीला हा संसार,
लाथाळीला हा संसार, लाथाळीला हा संसार,
लाथाळीला हा संसार, केला षडउर्मीचा मार. लाथाळीला हा संसार, केला षडउर्मीचा मार, केला षडउर्मीचा मार. लाताळीला हा संसार, लाताळीला हा संसार.
लाथाळीला हा संसार, केला षडउर्मीचा मार. लाथाळीला हा संसार, केला षडउर्मीचा मार.
केला षडउर्मीचा मार, लाताळीला संसार, लाताळीला संसार, संसार, संसार.
तुकोबाराय म्हणतात या संसाराला आम्ही लाथाळ बाजूला केलं. लाथाळीला संसार केला षडउर्मीचा मार, बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. लाताळीला संसार, आम्ही संसाराला किंमत दिली नाही. लाताळीला म्हणजे आम्ही जीवनामध्ये संसाराला किंमत दिली नाही. मग तो जन्ममरणाचा संसार जरी असेल तरी त्याच्यावरती आम्ही शून्य घातलं म्हणजे किंमत दिली नाही. तुम्ही आम्ही सर्वसामान्य जीव जन्ममरण रूपे संसाराला फार किंमत देतो. मला वाटतंय तुम्ही आम्ही किंमत देतो यात नवल नाही. मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, मुनी लोक सुद्धा या संसाराला घाबरतात, किंमत देतात. पण जगद्गुरु तुकोबारायसारखी जन्म मरण रूपे संसाराला किंमत देत नाही, म्हणून ते म्हणू शकतात घेईन मी जन्म याच साठी देवा,
घेईन मी जन्म याजसाठी देवा,
घेईन घेईन मी जन्म याजसाठी देवा,
घेईन मी जन्म याजसाठी देवा.
तुझी चरण सेवा साधावया.
तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया.
तुझे
आम्ही जन्म मरण रूपे संसारावरती शून्य घातलं म्हणजे जन्म मरण रूपे संसाराला आम्ही किंमत दिली नाही, त्या संसाराला आम्ही घाबरलो नाही जीवनामध्ये. घेईन मी जन्म याजसाठी देवा, संसाराच्या नावे घालून या शून्य. आम्ही संसारावरती जन्म मरण रूपे संसारावरती शून्य घातलं एक. आणि दुसरी गोष्ट, दुसरा संसार शब्दाचा अर्थ पाहिला होता आपण, संसाराला सत्यत्व बुद्धीने स्वीकारणं. तुकोबाराय म्हणतात आम्ही जीवनामध्ये संसाराला सत्यत्व बुद्धीने कधीही स्वीकारलं नाही. फलकटतो संसार येथे सार भगवंत, म्हणून संसाराच्या नावे घालून या शून्य.
येथे सार भगवंत,
या दुसऱ्या संसारावरती देखील आम्ही शून्य घातलं. तिसरा संसार शब्दाचा अर्थ पाहिला होता विकार रूपी संसार. काम क्रोध हे जे विकार आहेत हाच एक कोणी संसार. काम क्रोध सो संसार. सामान्य जीवनामध्ये विकाराचं प्राबल्य असतं, महत्त्व असतं, पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात या विकार रूपी संसारावरती सुद्धा आम्ही शून्य घातलं. काम क्रोध बंदी खाने,
काम
काम क्रोध बंदी
तुका म्हणे दिले दोन्ही.
तुका म्हणे दिले
ए इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी.
इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी,
इंद्रियाचे धनी आम्ही झालो
काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही.
भले भले.
हे इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. काम क्रोध तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी.
तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये विकाराला देखील किंमत नाही. काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धने आम्ही झालो गोसावी. गोसावे झालो म्हणजे भीक मागणारे नाही, स्वामी झालोत. इंद्रियावरती आता आमचं आधिपत्य निर्माण झालं, स्वामी झालोत, मालक झालोत, धनी झालोत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
म्हणून या विकार रूपी संसारावरती देखील आम्ही शून्य घातलं. संसाराच्या नावे घालून या शून्य शून्य घातलं. आणि चौथा शब्द अर्थ पाहिला होता संसाराचा आपण, लेकराबाळाचा, घरादाराचा. तर या संसारावरती देखील आम्ही शून्य घातलं. तुकोबाराय म्हणतात आम्ही या संसाराचा कधीच त्याग केला. भगवान परमात्मा गीतेमध्ये वर्णन करत असताना म्हणतात आसक्ती रणभिष्वंग पुत्रदार गृहादिषु नित्यं च समचित्तत्व मिष्टानिष्टोपपत्तिषु.
पुत्र वित्र कलत्र झाली आहे स्वतंत्र, परी माझे न म्हणे पात्र विषाचे जैसे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
लेकरा बाळाच्या संसारावरती घरादारावरती देखील आम्ही शून्य घातलं. संसाराच्या नावे घालून या शून्य. तुकाराम महाराजांनी शून्य घातलं होतं, संसाराकडे अजिबात लक्ष दिलं नव्हतं. याचसाठी वनांतरा जातो सांडून या घरा. संसाराचा त्याग करून तुकोबाराय भामगिरीवरती जाऊन साधना करायची. याचा अर्थ संसाराच्या नावे घालून या शून्य. आणि काय केलं तुम्ही जगद्गुरु तुकोबाराय? तुकोबाराय ते साधना सांगत असताना म्हणतात, वाढता हा पुण्यधर्म केला, आम्ही पुण्यधर्म केला. वाढता हा पुण्यधर्म केला याचे दोन अर्थ होतात. मागूनच आलेला हा पुण्यधर्म, पण त्याला आम्ही थोडं वाढवण्याचं काम केलं. वाढता हा पुण्यधर्म केला, पुण्यधर्म वाढता केला, एक अर्थ. आणि दुसरा अर्थ त्याचा असा होतो, वाढता हा पुण्यधर्म केला म्हणजे वाढणारा पुण्यधर्म आम्ही केला. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पहिला अर्थ होतो मागूनच आलेला हा पुण्यधर्म मधल्या कालखंडामध्ये काही कारणास्तव लुप्त झाला होता, त्याला आम्ही विशेष रूपाने त्या मार्गाला प्रशस्त केलं. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर,
मोडून वाटा दुस्तर,
मोडोनिया वाटा सूक्ष्म,
मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर,
सूक्ष्म मोडोनिया वाटा सूक्ष्म.
मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर,
गेला राज भारत आले ऐसा,
गेला राज्य भार चाले ऐसा,
गेला राज्य भारत आले, गेला राज्य भारत आले.
सर्वांना जाता येईल अशा प्रकारचा आम्ही तो मार्ग फक्त प्रशस्त केला. खरं म्हणजे तो मागूनच आलेला होता. आम्ही स्वतंत्र मार्ग, स्वतंत्र वाट काढली नाही, मागूनच आलेली वाट प्रशस्त केली. मागून आली वाट सिद्ध ओळीची तैसे, मागूनच आलेली वाट. संत महापुरुष जे असतात ते वाटा काढत नाहीत, ते आहे त्याच वाटेने त्याच मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतात. तेनेचे पंथे चालू जाता निळोबाराय म्हणतात, किंबहुना विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हणतात, वेद मार्गे मुनी गेले त्याचे मार्गे चालिलो, त्याच मार्गाने आम्ही जातो, स्वतंत्र मार्ग काढत नाहीत.
चालू जाता
त्या वाटेच्या बाबतीमध्ये फार विचित्र घटना आहेत. काही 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 माणसं वाटा काढतात, त्यांना सवय असते वाट काढण्याची, वाटा फोडण्याची सवय असते. काही काही माणसं वाट लावतात आणि काही काही वाट लावतात. <laughs> बरेचसे मला वाटतंय बऱ्याच गावाचे सप्ते एका माणसाने वाट लावल्यामुळे सप्तेचे सप्ते बंद पडले. बरेच माणसं वाट लावणारे असतात, पण मला वाटतंय वाट लावण्यापेक्षा फार जर झालं तर वाट लावावं. वाट आपल्याकडे वाट लावण्याची पद्धत आहे.
आपली जर मुलगी घरामध्ये जर आली आणि तिची जाण्याची जर वेळ असेल तर त्या वेळेला घरातली सगळी मंडळी त्या मुलीला काय करतात, वाटं लावतात. एखादे महापुरुष जर घरामध्ये जर आले, जाण्याची वेळ जर झाली तर सगळे लोक त्या महापुरुषाला नमस्कार करून वाटं लावतात, वाटं लावतात. आणि एक वर्ग जगातला असा आहे, तो वाट लावित नाही, वाट लावित नाही, वाटेने चालतो, किंबहुना वाटेने चालायला लावतो. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आणि हेच वाट मागूनच आलेली वाट खऱ्या अर्थाने तिला आम्ही थोडा उजाळा दिला. उजळावया आलो वाट, खरा खोटा निवाडा, याच्याकरताच आमचा अवतार आहे. या वाटेला आम्ही थोडं प्रशस्त केलं. किती गोड प्रशस्त केलं याचं गोड वर्णन करत असताना निळोबाराय जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन आरतीमध्ये करत असताना बोलतात, हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला.